नमस्कार, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सात्विक साई किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुळाची पुरणपोळी. त्यासाठी मी इथे घेतली आहे 1 वाटी हरभऱ्याची डाळ. इथे आपण डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. मी इथे डाळ शिजवण्यासाठी पातेल्यात 2 ग्लास पाणी घेतलेले आहे. त्या पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये डाळ टाकून घेऊ. मी इथे डाळ पातेल्यात शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता. तुम्ही बघू शकता इथे आपली डाळ छान शिजून झालेली आहे. इथे आपण डाळ चाळणीत काढून घेऊ आणि मी इथे सार करण्यासाठी पाणी काढून घेतले आहे. आपण आता डाळ चाळणीतून छान अशी वाटून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता आपली डाळ छान अशी वाटून झालेली आहे. आपण वाटून घेतलेली डाळ आणि त्या समप्रमाणात गूळ कढईमध्ये टाकून घेऊ. गॅस मंद आचेवर ठेवून घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊ. त्यामध्ये इलायची पावडर टाकून परतून घेऊ. इथे आपले पुरण छान असे बनवून तयार झालेले आहे. मी इथे पीठ मळून घेण्यासाठी 1 मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये हळद टाकून घेतले आहे. त्यानंतर थोडेसे मीठ पण टाकून घेतले आहे. पाणी टाकून छान असं पीठ मळून घेऊ. इथे आपले पीठ मळून झालेले आहे. छान असं मस्त व्यवस्थित मळून झालेले आहे. मी इथे पिठाचा गोळा घेतला आहे. जे पीठ आहे त्याची वाटी तयार करून घेणार आहे आणि वाटी करते वेळेस खालची बाजू थोडी जाड ठेवायची आहे आणि वरची बाजू थोडी पातळ ठेवायची आहे. त्यामध्ये छान असा पुरणाचा गोळा करून भरून घेऊ. इथे दोन्ही साईडनी पीठ लावून आपण पोळी लाटून घेऊ. पोळी व्यवस्थित दोन्ही साईडनी छान अशी लाटून घेऊ. इथे आपली पोळी लाटून झालेली आहे.
आपण तव्यावर थोडंसं तूप टाकून पोळी टाकून घेऊ आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता पोळी किती छान अशी फुगलेली आहे आणि छान अशी मस्त भाजलेली पण आहे. तयार आहे आपली पुरणाची पोळी. आपल्या प्रत्येक महाराष्ट्रीयन सणामध्ये बनवली जाणारी पुरणपोळी बनवून तयार आहे.